त्यानंतर त्यांची गर्जना ऐकण्यासाठी शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे भारत स्वप्न साकार करण्याकरता प्रयत्नाची पराकाष्ठा केली ज्येष्ठ नेते अजून शरद चंद्रजी पवार साहेब घेऊन पुढे चालले टाळ्यांच्या प्रचंड गाजरामध्ये धाराशिवचा माननीय खासदार होम राजे निंबाळकर उगज मला काय वाहग काय मी आपला साधा माणूस आहे माणसातला वाह हा गंध म्हणल्यावर कोणच यायचं नाही जवळ माझ्या असो आज या ठिकाणी या मतदारसंघातील विविध विकास कामाचं लोकार्पण आणि शालेय मुलांना सायकलीच्या वाटपाच्या निमित्तानं जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला या कार्यक्रमाला उपस्थित असलेले लोकसभेतील माझे सहकारी आणि ती उगमनतीत मला कळत नाही मला कळत नाही पण ती खरं आम्ही ज्या शाळेत शिक्षक आहोत त्या शाळेची ती हेडमास्तर आहेत आणि पूर्ण देशात ज्यांच्या नावाची जायंट किलर म्हणते कारण पैशाचा पाऊस पडत असताना सुद्धा माणसाच्या ताकदीवर कामावर निवडून यायची ज्यांनी या ठिकाणी महापराक्रम केला असे आमचे सहकारी सन्माननीय निलेशजी लंकेसाहेब आणि दादा खऱ्या अर्थानं एखाद्या आमदाराने कशा पद्धतीनं एखाद्या तालुक्यात काम केलं पाहिजे एक तरुण युवा आमदार ज्यावेळेस एखाद्या मतदारसंघाचं नेतृत्व करतो त्या भागाचा विकास खऱ्या अर्थानं कशा पद्धतीनं केला पाहिजे याचं उदाहरण फक्त महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला दिलं जाऊ शकतं असं काम जेणे या मतदारसंघामध्ये केलं ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवा नेते महाराष्ट्राचं भविष्य आदरणीय रोहितजी पवार साहेब मंचावर उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांची क्षमा मागतो आणि आपल्या सर्वांचा उल्लेख आदरणीय व्यासपीठ करतो आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले दादांवर प्रेम करणारे जेणे विधानसभेत संधी दिल्याच्या नंतर त्या संधीचं सोन्यात रूपांतर ज्या रोहित दादांनी केलं त्यांना आमदार म्हणून निवडून देणारे इथं बसलेले सर्व या भागातील तमाम वडीलधारी मंडळी आमचे बालमित्र तरुण मित्र, मित्र आमचे पत्रकार बांधव बंधू आणि भगिनीन आज या ठिकाणी आल्याच्या नंतर आम्ही बघतोय मला वाटतं दादा तुम्ही जर विकासाच्या आधी कसं दिसायचं जामखेडन विकासाच्या नंतर कसं दिसतंय याच एक जर चित्रपित तयार केली तर तेवढं पुष्कळ आहे बाकीचं काही भाषण लांबलं तर करायची गरजच नाही अनेक विकास कामाची उद्घाटन आम्ही करत आलो अनेक इमारती आम्ही त्या ठिकाणी जी की आता पूर्ण त्या ठिकाणी लोकार्पण करायच्या परिस्थितीत आहेत ते बघितलं आणि हे बघत असताना इथल्या स्मशानभूमीचं सुद्धा मला वाटतंय पंचक्रोशी तिथं आजूबाजूला अशा पद्धतीचं स्मशानभूमी कुठंच नसेल आणि स्मशानभूमी करत असताना जी जागा लागणार होती शासनाचा निधी तर आणलाय पण जागा मिळत नाही लक्षात आल्याच्या नंतर स्वतः आर्थिक जळ सहन करून ज्यांनी ती जागा घेण्यासाठी मदत केली असे आपले कर्तव्य दक्ष आमदार दादा पवारांनी ती जागा घेतली स्मशानभूमी त्या ठिकाणी आता आकाराला आलेली आपल्याला बघायला मिळते हा सुद्धा उपक्रम आताच लंके साहेबांनी सांगितलं की आमदारांना असं करावं असं काही बंधन नाही पण माझ्या भागात ज्या भागाचं मी नेतृत्व करतोय तिथल्या माझ्या लहान लेकरांना सुद्धा अभ्यासाच्या बाबतीत शाळेत येण्याच्या बाबतीत काय अडचण असेल तर तिथं ती दूर झाली पाहिजे ह्या भावनेतनं आज जवळपास दोन हजार सायकलीचं वाटप या ठिकाणी आपण करतोय ह्याच्या पूर्वी जवळपास दहा हजार सायकलीचं वाटप या ठिकाणी आदरणीय रोहित दादांच्या माध्यमातन स्व त्याने त्या ठिकाणी केलंय मी मागा अशी काही कार्यकर्त्याकडनं ऐकत होतो की दादा एका बाजूने काम करतायतच पण दादांचे वडील दादांच्या आई सुद्धा या मतदारसंघामध्ये भगिनीसाठी आमच्या युवक शेतकऱ्यांसाठी काय करणं गरजेचं आहे कशा पद्धतीनं पुढं जाणं गरजेचं आहे ह्याच्या बाबतीत सुद्धा फार मोठ्या प्रमाणात काम करतायत आणि मला वाटतंय एक लक्षात घ्या अनेक निवडणुका येतात निवडणुका जातात पण कामाचा माणूस बाबांनो कधीही सोडायचा नसतो नाही तर पश्चातापाची वेळ आपल्यावर आल्याशिवाय राहत नाही अनेक लोक आहेत नुसतं पी आर करणारे पण प्रत्यक्षात काम ह्या पद्धतीचं एखाद्या मतदारसंघात होत असेल तर मला वाटतंय आता कामाच्या माध्यमातन पाच वर्षातनं त्यांनी दाखवून दिलंय मी रोहितांना खरं आधी आमच्याकडं आमची विरोधकच राष्ट्रवादीत असल्यामुळे मला पवार साहेबांना कधी भेटायची संधी मिळाली नव्हती मला मला जवळून बघता आलं नाही तसं बघायला गेलं तर मी खरंच भाग्यवान माणूस आहे की स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांना मला जवळून बघता आलं त्यांच्याबरोबर काम करता आलं स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांना मला जवळून बघता आलं काम करता आलं आदरणीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम करता आलं मला पवार साहेबांची भेट जर झाली नसती तर कदाचित माझं राजकारणातलं एक मात्र खंत त्या ठिकाणी राहिली असती पण आमच्या बाबानं बिचारानं भाजपात प्रवेश केल्यामुळं ती बी खंत पुसून निघाली मी बळून बघितलं की एका राजकारणी माणसानं कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण कोण असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत आज एवढं वय झालेला असताना सुद्धा स्वतःच्या वेळेची मॅनेजमेंट प्रत्येकाला वेळ देणं प्रत्येकाचं समजून घेणं जनतेशी डायरेक्ट कनेक्ट ठेवणं मला वाटतं ह्या पद्धतीचं काम पवार साहेबांनी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये के केलंय उभ्या महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलंय आज खरं बघायला गेलं तर मला वाटतंय उसाच्या सोयाबीनच्या जेवढ्या भराट्या नसत्याल तेवढ्या आता पक्षाच्या झाल्यात कुणामुळे झाल्यात तुम्हाला माहिती आहे आता काय सांगत का नाही निस्त शिवसेना म्हणून जमत नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे मग तापा पडते अरे ही इकडचं आहे आम्ही दुःखात होतो म्हणून बघता उतरतो होत उतर तर ह्यांचं चिन्ह बी घेऊन गेलं तिथे पक्षाची परिस्थिती आणि दाखवून दिलं त्या ठिकाणी दाखवून दिलं जनतेनं दाखवून दिलं की दडपशाहीनं लोकांना ग्रहित धरून केलेलं राजकारण जनता कधीही मान्य करत नाही त्याचा हिशोब जेव्हा निवडणुकीत मतदान करायची वेळ येते त्यावेळेस लोक त्याचा हिशोब करतात मला दादांचं कौतुक दुसऱ्या बाबतीत अजून करायचंय तुम्हाला माहित आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये काय होतय पहिल्यांदा ईडीची धाड पडती हो पडते का दा पढ़ती। ओ, पढ़ती ना आता खुरपिण्याला बाईला सुद्धा माहीत झालं का नाही ईडीची धाड कुणावर पडती ती फक्त विरोधक आणि जसा ती विरोधक त्यांना सामील झाला रे झाला कि धाड किती उदाहरण सांगू तुम्हाला उदाहरण सांगून मी वेळ घालू इच्छित नाही तुम्हाला माहिते खुरपेणाऱ्या माझ्या महिलेला माझ्या भगिनीला जर कळा असेल की ह्या पद्धतीचं राजकारण चालू आहे पण बांधवांनो खरंच शाबबाकीची थाप आणि खरा शूरवीरपणा खरा मर्दपणा जर कोणी दाखवला असेल तर तो रोहितदा पवारांनी दाखवला अरे अशा इडीच्या किती धाडी टाकाच्या ती टाका किती त्रास द्यायचा तेवढा द्या पण मी माझ्या पक्षाला माझ्या पक्ष नेतृत्वाला आणि ज्या जनतेनं मला मतदान टाकलं त्या मतदाराला गद्दारी न करता प्रामाणिकपणे त्यांच्या सोबतच राहील हे जे ज्या पूर्ण महाराष्ट्राला निक्षून सांगितलं आणि पालन केलं असं नेतृत्व मला वाटतं ह्या मतदारसंघाला आपल्याला आप लाभलेलं आहे आज ह्या ठिकाणी कामाचं उद्घाटन करत असताना मी दादांनाच सांगितलं की विकासाच्या बाबतीत तर आपला हात कोण धरू शकत नाही पण लोकांना सुद्धा डायरेक्ट कनेक्ट आहेत आपण डायरेक्ट उपलब्ध आहेत आपण प्रत्येक माणसाचा विचार तुम्ही त्या ठिकाणी केलाय प्रत्येक सामान्य माणसाशी संपर्कात तुम्ही आहेत आणि म्हणून तुम्ही बिलकुल ह्या मतदारसंघाची काळजी करायचं काय कारण आहे का कडप असतो मागची चिकट काय दादा तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी फिरा हा मतदारसंघ खंबीरपणे तुम्हाला त्या ठिकाणी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतानं निवडून आणण्यासाठी सक्षम आहे काम आहे कनेक्ट आहे त्यामुळे बाकीच्या गोष्टीची कुठं काळजी करायची काही आवश्यकता त्या ठिकाणी नाही आज या ठिकाणी आपण बघितलं असेल मी ती भाजपचं वाक्य सारखं ऐकतोय लंकी साहेब न खाऊंगा ना खाणे दूंगा गेलं का नाही मग निवडणुकीत काय गोळ्या बिस्किट वाटीत होती का पैसे आले होते प्रत्येक गावागावात मग ते खाऊ ह्याचा विचार आता तुम्ही करणं गरजेचं कर आहे नुसतं बोलण्याचे म्हणजे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आता आमच्या मध्य प्रदेशचं उदाहरण घेऊन ती, बहिन, ती चाललीत ही लाडकी बहीण लयला बहिणीवर प्रेमालय म्हणून नाही ती लाडकी खुडची योजना वाचवण्यासाठी आणलेली ही योजना आहे लाडकी बहीण तुम्ही बघितला असेल आता इथं तर शेतकरीच असाल की तुम्ही काय होता सोयाबीनचा भाव अकरा हजार रुपयाने सोयाबीन घातलेला आठवतं का नाही क्विंटल होता का नाही आता किती झालाय अकरा हजार रुपयाचं क्विंटल चार हजारांना आपण घालायला लागला म्हणजे क्विंटलला कितीचं नुकसान आहे सहा हजार सहा का सात सात हजार रुपये एका क्विंटलला या करात किती निघतंय सोयाबीन तुमच्याकडे दहा क्विंटल तरी दहा क्विंटलचं सात हजार रुपयानं जर नुकसान झालं तर किती रुपयाचं नुकसान झालं एकरात दोन एकर असेल तर तीन एकर असेल तर अरे लाख लाख दोन दोन लाख रुपये तुमचे बुडवले तर पंधराशे रुपये घेऊन तुमचं मत घ्यायला आले द्या चाल का द्याचाल का कांदा असते का नाही इथं काय अवस्था केली आहे सरकारनं आता तुमचं अनुदान आता अनुदानाचं असेल बघा सगळी शेतकरी तिनी की ह्याला जायची आधार ह्याला जो ती फोन त्याला जो वाढा आणि ती जोडून सगळं जोडून झाल्यावर आता प्रतीक्षा करा ई पीक पाणीचं आहे का नाही खेळ तुमच्याकडं जे न केली आहे त्याच नाव नाही ते लागलं हिंडायला इकडून हिंड तिकडून हिंड आणि गमत कस पैसे सरकारचे आणि त्याचा अर्ज त्याच्यावर फोटो हे आता फोटो कुणाचे तुम्हाला माहिती त्यांच्या फोटो साठी आपण दहा रुपये खर्चून आणायचं बरा फॉर्म अरे आम्हाला आधी अनुदान दिलेलं जाई काय फोटो बघून फॉर्म भरून दिलं का तुम्हाला बांधवानो ह्या पद्धतीचं सरकार सा आहे मी तर काल सांगितलं ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला मदत करत असताना आटी आणि निकष लावता आता शेतकऱ्याची जबाबदारी आहे की आटी आणि निकष लावूनच ह्यांना मतदान करायचं ह्यांना दाखवायचं कस काय ते आता नाही काही काळजी करायचं कारण नाही बांधवानो ह्या ठिकाणी मला आपल्या सगळ्याला सांगायचं की प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला वाटतंय रुपया भरले की निघाली वाटतंय का नाही शेतकऱ्याला पण बाकीचे सतरा हजार नऊशे नव्याण्णव एका हेक्टरला आपण एकच रुपया भरतो बाकीचे सतरा हजार नऊशे नव्याण्णव कोण भरते केंद्र सरकार राज्य सरकार आता केंद्र सरकार राज्य सरकारचे पैसे म्हणजे कोणाचे कुणाचे सकाळी उठला आंघोळ करायचं म्हणलं साबण आणला आंघोळ झाली तेल लावायचं म्हणलं अंडरपेंट चेडी घालायचं म्हणलं तरी हाय ग नाही माणूस वारल्याच्या नंतर वर पोहचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी म्हणजे जी मेल्यावर सुद्धा सुट्टी मग पैसे कुणाच्या इथे तुमचे सर्वसामान्य लोकांचे टॅक्सच्या रुपातनं गोळा झालेला पैसा बांधवानो सतरा हजार नऊशे नव्याण्णव नौग रुपये एका हेक्टरला कंपनीच्या माड्यावर घालते विमा कंपन्या आणि कंपन्या कोणत्या रिलायन्स भारतीय अक्सा एचडीएफसी आर गो सगळ्या प्रायव्हेट मधल्या कंपन्या अठरा हजार रुपये एका हेक्टरला कंपनीला द्यायचं आणि पुन्हा त्याच्याकडे मागत बसत ते आपल्याला काहीतरी हजार दे दोन हजार दे म्हणून दादा मी सुद्धा लोकसभेत मागणी केली की ह्या योजनेच्या माध्यमातन कोट्यावधी रुपयाचा नफा विमा कंपन्याला जातोय ही योजना तुम्ही बंद करा आणि जे एक अठरा हजार रुपये तुम्ही कंपनीच्या माड्यावर घालता होते अठरा हजार डायरेक्ट कुणाच्या खात्यावर टाका पण मला वाटतंय अशा पद्धतीची योजना करायला फक्त एकच घबरू लागतंय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबासारखं नेतृत्व त्या ठिकाणी आवश्यक फक्त दादा बहात्तर हजार कोटी रुपयामध्ये देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज त्या ठिकाणी पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना माफ केलं होत आज तुम्हाला माहिती आहे कुणाचं माफ केलंय सोळा लाख कोटीच बावीस वेळेस आपल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं असतं एवढ्या रकमेत किती वेळेस एकदा तरी केलं का मला वाटतं ह्याचा विचार आता सर्वसामान्य शेतकरी बांधवानी करणं अपेक्षित आहे गरजेचं आहे बांधवानो बरेचसे विषय आहेत बऱ्याचशा गोष्टी आहेत मला वाटतं इथं दादांबद्दल मी फारसं काही सांगावं तुम्हाला वेगळं काही सांगावं अशी काही आवश्यकता नाहीये शेवटी माणसाचं कामच बोलत असतंय आणि येणाऱ्या विधानसभेला ते काम निश्चितपणे ठणकावून त्या ठिकाणी बोलल मोठा आवाज करल एवढं मात्र आपल्या सगळ्याचा उत्साह बघून मी या ठिकाणी आवर्जून सांगतो आज लंके साहेब आता तुम्ही आमदार होता मी बी आमदार होतो एक नाही तर दोन तालुका आता खासदार झाला आता तालुका किती तुमच्याकडे सहा माझ्याकडे अकरा आहेत एक जण पॅन्टीला ओडूस तर दुसरं शर्टाला ओढत आता सगळ्याचं समाधान करणं फार मोठी गोष्ट आहे मलाही वाटतंय सगळीकडे गेलं पाहिजे सगळ्यांना भेटलं पाहिजे बोललं पाहिजे पण मर्यादा आहेत आणि म्हणून लंके साहेब तुम्हाला म्हणलं आणि तुम्हाला सांगतो खासदारानं जर सर्वसामान्य लोकांशी संपर्क ठेवला तर कोणी जरी आलं तरी त्याचा पराभव करू शकत नाही माझ्या बाबतीत सुद्धा माझ्या कोट्यावधी रुपये देत होते मताला हजार घे दोन हजार घे मला हिन ही, ही काय खासदाराचं काम आहे का लोकांना दाखविलं काय काम आहे खासदार सामान्य लोकाच्या अडचणीला सामान्य लोकाच्या व्यथेला आपण जेव्हा अडचणीत असलेल्या माणसाच्या हाकेला ओ दिला तर सामान्य जनता कधीही ते विसरत नाही कायमस्वरूपी लक्षात ठेवते मला वाटतं हे जर मूर्तिमंत उदाहरण कुठं असेल तर ही ओमराजे तुम्हाला इथं दिसते आणि <laughs> म्हणून दादा तशाच पद्धतीचं काम आपण ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा केलंय निश्चितपणे इथली जनता आपल्याला अपेक्षित असला कौल दिल्याशिवाय राहणार नाही आज ही सगळं बघून आम्हाला सुद्धा बऱ्याचशा कल्पना सुचल्यात दादा आता तर तुमच्या मी आता भेटणार आहे सगळ्यांना की आमच्याकडे सुद्धा काय काय करता येत आता बचत गटाच्या महिलाच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की नुसतं बचत गट योजना शासनाची नाही राबवली हो तर त्यांना प्रोत्साहन दिलं त्यांना मशणी दिल्या की तुम्ही काय तयार करायचं आणि तयार झालेला माल विकण्यासाठी मार्केट सुद्धा उपलब्ध करून द्यायची जबाबदारी मला वाटतं इथं दादानी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे इतक्या चांगल्या पद्धतीचं चा काम आहे निश्चितपणे दादा आपला सुद्धा आमच्याकडे जिथं जिथं कुठं लागल तिथं निश्चितपणे हक्कानं आम्ही तुमच्याकडे आता आमचा बोजा पडला तुमच्यावर आणि आपणही तितक्या ताकदीनं मदत कराल ही आशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाळगतो आणि अतिशय दैदिप्यमान अशा पद्धतीचं म्हणजे तुम्हाला फरक दिसतंय का नाही हो कडपस्तोर जाणवतंय का नाही मग पहिलं तसं दणक खात जायचंय का, का कस चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे का नाही जी चांगलं काम करत आहे त्याच्या पाठीवर शाबासकी मारली पाहिजे का नाही आणि लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठी शाबासकी जर कुठली असती तर सार्वत्रिक निवडणुकीत पडणारी मतं त्या लोकप्रतिनिधीचा उत्साह वाढवत असते बांधवन आता ह्यांचं पाच वर्षाचं काम संपलंय आता जबाबदारी तुमची आहे तेवढी तुम्ही ताकदीनं पार पाडा एवढीच अपेक्षा आपल्या सगळ्याकडनं व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला येता आलं तुमच्या सर्वांबरोबर संवाद साधता आला त्याच्याबद्दल संयोजकाचे आभार मानून मी आपल्या सगळ्यांची इराजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र